राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Patil Biotech YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी एका आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि पूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता. आपण केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. दादा, तुम्ही एकंदरीत केळी पिकाची लागवड किती वर्षापासून करताय?
केळी लागवड दोन हजार अठरा पासून चालू आहे, पण आपली पाटील प्रॉडक्टची मी दोन हजार एकवीस पासून रोपं लावतोय.
हम्म. केळीचे रोपं लावताय.
केळीची रोपं लावतोय.
सगळ्यात अगोदर तुमचं नाव आणि गाव सांगा एकदा.
मी रणजित गायकवाड, गाव गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हम्म. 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 तर तुम्ही दोन हजार जवळ एकवीस पासून आपले केळी पिकाची लागवड करताय. त्याच्या अगोदर लागवड केलेली किती? म्हणजे
त्याच्या अगोदर मी दोन हजार अठरा मध्ये केळी होती माझी.
पहिल्यांदा केळी कधी लावली तुम्ही?
दोन हजार अठरा मध्ये सुरुवातीला प्लॉट केला केला होता मी. मी दोन हजार एकवीस पासून आपली पाटील बायोटेकची रोपं लावतोय.
हम्म.
रिझल्ट मला टॉपचा येतोय.
बरोबर.
घडाची निस्वन चांगली आहे. वादीला स्पेशली वादीलासाठी हात म्हणजे स्प्रे वगैरे कोणता घ्यावा लागत नाही आपल्या Patil Biotech रोपांना.
हम्म हम्म हम्म.
आणि सरासरी मला लागणला दोन हजार एकवीस बावीसच्या प्लॉटला तीस बत्तीस किलोमध्ये घड जात होता, रास येत होती.
रास आला होता. हम्म.
आणि त्यावेळेचा अनुभव जर सांगायचा म्हणला माझा तर तीन फण्यात तेरा साडेतेरा किलो पर्यंत घड जात होते, तीन फण्यातच, म्हणजे बॉक्स भरायचे.
हम्म. ओके. हम्म हम्म.
तर ते फोर म्हणजे त्यांना ते म्हणायचे की आम्हाला तीन चार किलो, चार फणी पाच फणी लागते आम्हाला, तीन फणी तुमचं वेट एवढं येतंय.
<laughs> हा.
तर ते म्हणजे लेंथमुळं आणि म्हणजे केळांची संख्याही भरपूर राहते.
बरोबर. म्हणजे
म्हणजे इतर कंपन्यांपेक्षा मला म्हणजे Patil Biotech भारीच म्हणजे चांगलं वाटतंय, चांगली रोप आहेत.
चांगले रोप आहेत आपले. आता म्हणजे दोन हजार एकवीस पासून जसं तुम्ही केळीची लागवड करताय, आतापर्यंत दुसऱ्या कंपनीचे कोणतेच रोप वापरले नाही?
हम्म हम्म. नाही, नंतर कुठलंच घेतलं नाही रोप मी.
म्हणजे आता तुमच्या करंट सध्या तुम्ही किती रोपं लावलेले आहेत आता या वर्षी?
माझ्यात आत्ता सहा हजार रोपांची पाटील बायोटेकची माझ्या आत्ता शेतात लागण आहे.
आणि एक अंदाजे दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत जर विचार केला तर किती रोपं टोटल लावले असतील?
एक माझ्या क माझ्या नावावरती म्हणजे माझ्या वैयक्तिक शेतामध्ये साधारण एक पंचवीस तीस हजार रुपये मी लावत आलोय पुढं, कंटिन्यू चालू आहे माझं.
हम्म. आतापर्यंत टोटल पंचवीस ते तीस हजार रोप.
आणि निडव्याचं सुद्धा मी लागण, खोडवा, निडवा तिन्ही घेतलेला आहे.
हा, ते तुम्ही मला आता फोटो दाखवले, ते निडवा होता, म्हणजे तिसरं वर्ष त्या प्लॉटचं
हां हां हो, निडवा निडव्याचे सुद्धा मला चाळीस पंचेचाळीस पन्नास किलो पर्यंत सरासरी चाळीस पस बेचाळीस किलोची रास भेटली मला निडव्या निडव्याला.
सरासरी. बरोबर. तो माल एक्सपोर्ट झाला की लोकलला?
एक्सपोर्टला त्यातला निम्मा माल एक्सपोर्टला गेला आणि काय माल माझा तो मॉलसाठी कॅरेटला गेला.
हम्म. मॉलसाठी म्हणजे क्वालिटीच माल होता तो.
हां, का क्वालिटीचाच माल होता.
आता हे आपलं जे ज्यावेळेस तुम्ही आपलं ज्यावेळेस रोप तुम्हाला म्हणजे क्वालिटीमध्ये सुरुवातीच्या काळात कसा काय फरक जाणवतो काही?
ह्याची वाढ चांगली होते रोपांची.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्या रोगाला बळी पडत नाही, हे प्लस पॉईंट आहे त्याचा.
बरोबर. आता हं कधी कधी काय होतं, काही म्हणजे मर वगैरे होते लागवडीनंतर, अशी काही समस्या कधी जाणवली?
नाही नाही तशी काय नाही, नाही बिलकुल नाही,
आता तुमच्या चार पाच वर्षाचा अनुभव होते तुम अशी कधी काही समस्या नाही जाणवली?
नाही काय बिलकुल नाही, नाही नाही नाही.
मित्रांनो, एकंदरीत तुम्ही पूर्ण प्लॉट पाहू शकता. आता हा जो प्लॉट आहे करंट आपण ज्याच्यात उभा आहे, हा किती महिन्याचा आहे दादा?
हा बरोबर सात महिने झाले प्लॉटला ह्याच.
सात महिन्याचा प्लॉट आहे.
हो
तर सात महिन्यामध्ये जो केळीचा बुंदा आहे त्याच्यासोबतच आता निस्वन सुरू झालेली आहे, कशा प्रकारे घड फेकलेला आहे, ह्या ज्या म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरती आपल्याला भर देणं गरजेचं आहे. आता प्रॉपर जे खत व्यवस्थापन, फवारणी, जे तंत्रज्ञान आहे तर ते आपल्या वेळापत्रकाप्रमाणे चालू आहे.
हो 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 हो.
बरोबर.
तर मित्रांनो, अ, रोपांची म्हणजे आपल्याला जर जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर फक्त खर्च जास्त करून आपलं उत्पादन वाढेल असा काही विषय नसतो. आपल्याला सुरुवातीपासूनच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही रोपांची निवड आपण ज्याला म्हणतो तर प्रॉपर चांगल्या प्रकारे रोपांची निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपली जळगाव नेरी येथे Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर लॅब आहे, जिथं आपण टिश्यू कल्चर युक्त जे काही केळीचे रोपं आहेत तर ते आपल्या शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्या रोपांची सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे दादा, आपण पिटमॉस मीडियामध्ये रोपं देतो.
हो हो.
पिटमॉस मीडियामध्ये रोपं दिल्यामुळे काय फायदा होतो, जो रूट झोन आहे सुरुवातीला तर तो स्ट्रॉंग डेव्हलप होतो आणि आपण जे मदर सकर्स आपण ज्याला म्हणतो तर ते रोगविरहित व्हायरसमुक्त जे सकर्स असतात त्याची निवड करतो.
पेपर. हं, हं.
याचा चांगल्या प्रकारे सुरुवातीपासून क्वालिटी कंट्रोल जर आपण ठेवलं तर रोपांची गुणवत्ता चांगली होती. सुरुवातीला कोणत्याही प्रकारचे बुरशीजन्य रोग म्हणा, व्हायरस म्हणा, यांसारखे जे रोग असतात तर ते रोपांसोबत आपल्या शेतामध्ये येत नाही.
हो हो. नाही ते
तर सुरुवातीच्या काळामध्ये कोणत्याही पिकाचं, इवन केळीच नाही, पपई किंवा इतर कोणत्याही पिकाचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर योग्य रोपांची निवड आपल्याला तिथं करणं गरजेचं असतं. मित्रांनो, आपल्या Patil Biotechच्या टिश्यू कल्चर लॅबमधील जर तुम्हाला रोपं खरेदी करायची असेल केळीचे, पपईचे, त्याच्यासोबतच आपलं पिंक तैवान आहे, रेड डायमंड आहे, पेरूचे, असे वेगवेगळे जे रोपं आहेत तर आपण शेतकऱ्यांना इथं देण्याचा प्रयत्न करतो. अ, तर दादा, तुम्ही आपल्या Patil Biotechचे जे, अ, रोपं वापरलेले टिश्यू कल्चर लॅबचे दोन हजार एकवीस पासून वापरताय, तर ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
एकवीस पासून वापरतो. सम भरपूर समाधानी आहे.
म्हणजे तुम्हाला रोपांबद्दल तर काही कंप्लेंट नाही?
कधीच नाही, म्हणजे कंप्लेंट नाही, म्हणजे असं कधी मनात शंका येत नाही, काय नाही. बाकीचे रोप जर बाहेर इतर कंपन्यांचं कधी मी एक एक वेळी थांबलोय रोपासाठी आपल्या, पण कधी असं बाहेरच्या कंपनीज कुठल्या रोप लावलेला नाही, म्हणजे विश्वास बसत नाही, त्याच्यामुळे लावत नाही.
बरोबर. हम्म. बरोबर. विश्वास ब- नाही. आता म्हणजे कोणाचं नाव तर घेत नाही आपण, पण काही लोक ग्लासमध्ये देतात, कसे कसे रोपं देतात, रूट झोन प्रॉपर डेव्हलप झालेला नसतो, भले दोन चार रुपये कमी जातात सुरुवातीला, पण त्याचं जे नुकसान आहे ते तुम्हाला पुढे झालेलं पाहायला मिळतं.
नाहीच की. ते काय <chuckles> कमी जातात होय की भेटतंय, बरोबर आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, क्वालिटी गुणवंत पूर्व जर रोपांची तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त कॉल करा किंवा आमच्याशी व्हॉट्सअपला संपर्क जरी केला तरी चालेल. रोपांव्यतिरिक्त मित्रांनो, आपण पूर्णपणे केळी पिकाचं लागवडीपासून शेवटपर्यंत जे शेड्यूल आहे, जे वेळापत्रक आहे, म्हणजे कोणती ड्रेंचिंग करायची, कोणतं खत सोडायचं आहे, जर तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटीची जर केळी करायची असेल तर केळीच्या निस्वन झाल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला फवारणी नियोजन ठेवायचं आहे, व्यवस्थापन ठेवायचं आहे, सगळं जे तंत्रज्ञान आहे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हो हो.
त्याच्यासोबतच जर तुम्हाला केळीचं वेळापत्रक हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त केळी असं लिहून पाठवा, तुम्हाला पूर्णपणे ए टू झेड केळी पिकाचं जे मार्गदर्शन आहे तर आम्ही फ्रीमध्ये शेतकऱ्यांना करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल केळी रोपासंदर्भात तर निश्चितच इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.
योग्य सल्ला देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
तोपर्यंत राम राम. राम राम.
नमस्ते.
धन्यवाद.